समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
सेनापती कापशी, तालुका कागल येथे डॉक्टर प्रशांत कोरे व डॉक्टर गीता कोरे यांच्या नव्याने सुरू होत असलेल्या श्री सद्गुरू कृपा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, या हॉस्पिटलमध्ये गोरगरीब रुग्णांची सेवा कमीत कमी खर्चात करून या रुग्णालयातील रुग्ण घरी जाताना हसत हसत घरी जावेत, अशा सदिच्छा त्यांनी यावेळी दिल्या. अद्ययावत व सर्व सोयींयुक्त हॉस्पिटलमुळे चिकोत्रा खोऱ्यातील नागरिकांना मोठी सोय झाली आहे. यावेळी कागल पंचायत समितीचे माजी उपसभापती श्रीमंत उदयबाबा घोरपडे, RPIचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य शशिकांत खोत, उमेश देसाई, प्रदीप चव्हाण, अण्णासो थोरवत, संत गजानन शिक्षण समूह महागावचे विश्वस्त डॉक्टर संजय चव्हाण, डॉक्टर यशवंत चव्हाण, डॉक्टर प्रतिभा चव्हाण, कापशीच्या सरपंच उज्ज्वला कांबळे, उपसरपंच सौरभ नाईक, हनुमंत कोरे गुरुजी, शेखर कोरे, BR Kamble, ग्रामपंचायत सदस्य योगिता नायकवडी, वीणा नाईक यांच्यासह श्री सद्गुरू कृपा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.